नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. क्रिकेट चाहत्यांना ज्या क्षणाची प्रतीक्षा गेल्या अनेक दिवसांपासून होती, ती वेळ अखेर आली आहे. आयसीसीने अखेर चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. या स्पर्धेत एकूण आठ संघ एका ट्रॉफीसाठी भिडणार आहेत. आयसीसीने चॅम्पियन्स ट्रॉफीचे 2017 नंतर यंदा पहिल्यांदाच आयोजन केलं आहे. गतविजेत्या पाकिस्तानकडे या स्पर्धेच्या यजमानपदाचा मान आहे. मात्र Team India चे सामने हे सुरक्षेच्या कारणामुळे दुबईत होणार आहेत. तसेच Team India अंतिम फेरीत पोहोचली तर तो सामना देखील दुबईत होणार आहे, अन्यथा लाहोरमध्येच खेळवण्यात येईल. या स्पर्धेसाठी आठ संघांची 4-4 नुसार दोन गटात विभागणी करण्यात आली आहे. Team India ए ग्रुपमध्ये आहे. त्यानुसार प्रत्येक संघ साखळी फेरीत तीन तीन सामने खेळेल. ग्रुप ए मध्ये भारत, बांगलादेश, पाकिस्तान आणि न्यूझीलंड असणार आहे, तर ग्रुप बी मध्ये ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका, अफगाणिस्तान आणि इंग्लंड असणार आहे. 19 फेब्रुवारीला स्पर्धेला सुरुवात होणार आहे, तर 9 मार्चला फायनल खेळवले जाणार आहे. पहिला सामना 19 फेब्रुवारीला पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड, ठिकाण कराची येथे होणार आहे. त्यानंतर दुसरा सामना फेब्रुवारी 20 भारत विरुद्ध बांगलादेश, ठिकाण दुबई. फेब्रुवारी 21 अफगाणिस्तान विरुद्ध दक्षिण आफ्रिका, ठिकाण कराची येथे. पुढचा सामना फेब्रुवारी 22 ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंग्लंड, लाहोर येथे. त्यानंतर 23 फेब्रुवारीला पाकिस्तान विरुद्ध भारत हायव्होल्टेज सामना दुबई येथे पार पडेल. त्यानंतर फेब्रुवारी 24 बांगलादेश विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात रावळपिंडी येथे लढत होणार आहे. त्यानंतर फेब्रुवारी 25 ऑस्ट्रेलिया विरुद्ध दक्षिण आफ्रिका रावळपिंडीत खेळतील. त्यानंतरचे वेळापत्रक पाहण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुढचा सामना 26 फेब्रुवारीला अफगाणिस्तान विरुद्ध इंग्लंड यांच्यात लाहोरमध्ये. त्यानंतर 27 फेब्रुवारीला पाकिस्तान विरुद्ध बांगलादेश रावळपिंडी येथे खेळतील. फेब्रुवारी 28 अफगाणिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलिया लाहोर येथे लढत बघायला मिळेल. पुढील सामना मार्च 1ला दक्षिण आफ्रिका विरुद्ध इंग्लंड कराची येथे भिडतील, तर साखळी फेरीतील शेवटचा सामना 2 मार्च न्यूझीलंड विरुद्ध भारत यांच्यात दुबई येथे पार पडेल. त्यानंतर 4 मार्चला उपांत्य फेरीचा पहिला सामना दुबई येथे होणार आहे. Team India उपांत्य फेरीत पोहोचली तर या मैदानावर खेळेल. पुढचा सामना 5 मार्चला दुसरी उपांत्य फेरी लाहोर येथे होईल, तर फायनल हे 9 मार्चला लाहोर येथे खेळवले जाणार आहे. भारतीय संघ फायनलमध्ये पोहोचला तर फायनल दुबईमध्ये होईल. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.